पुणे जिल्ह्यातील शिरूर नगर परिषद हद्दीत पुन्हा एकदा कुत्र्यांची समस्या खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेली असून अनेक ठिकाणी अनेकांना चावे घेतल्याने लोकांना उपचारासाठी दवाखाने गाठावे लागत आहेत. दोन वर्षापूर्वी मुख्याधिकारी स्मिता काळे यांनी एका एजन्सीद्वारे काही कुत्रे पकडून त्यांना लसीकरण व काहींची नसबंदी केलेली होती, परंतु आता त्याच्या चार ते पाच पट कुत्र्यांची संख्या वाढलेली आहे. गुजरमळ्यातही समस्या प्रखर जाणवत असून इथल्या लोकांनी व नगरसेवक विठ्ठल पवार यांनी पत्रकार परिषद घेत त्यानंतर आपला आवाज जवळ संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केला. नेमक्या काय समस्या आहेत येथील रहिवाशांच्या, हेच प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
सर, हे जे गुजरमाळ आहे हा मध्यवर्ती ठिकाणी आहे, अतिशय सुशिक्षित लोकांचा एरिया आहे आणि या ठिकाणी जर अशा तक्रारी होत असतील, हे कुत्रं चावतंय आणि लसी नाहीत आणि त्यांचं लसीकरण होत नाही, त्यांचं नसबंदी होत नाही, काय हे किती वर्ष चालणार?
अ, हा एरिया हा सगळा सुशिक्षित नोकरदारांचा एरिया आहे. याच्यामध्ये पंचवीस तीस पस्तीस वर्षापासून आम्ही या ठिकाणी राहतोय. अ, नगरपालिकेचं पूर्वी नगरसेवक होते, त्यांना आम्हाला हे सांगता यायच्या अडचणी. आता प्रशासन आले, ते काय लक्ष घालत नाही. याच्यामध्ये अ, दोन कुत्री अशी आहे की याच्यापूर्वी अनेक वेळा त्यांच्याबाबत तक्रारी करूनही ते घेतले नाही, गेले नाहीत, त्यांना नेलेलं नाही. ती कुत्री लहान मुलावर अटॅक करतात आणि मिळून अटॅक करतात, त्याच्यामुळं खूप अ, दहशतीचं वातावरण तयार झालेलं आहे. यांची नसबंदी केली पाहिजे वेळोवेळी. अ, लसीकरणाचा जो आता जो मुद्दा आलेला आहे की बाळाला इथं लस मिळत नसतील, तर हे अतिशय निषेध अ, व्यक्त करण्यासारखी घटना आहे. त्याच्यामध्ये अ, याची जबाबदारी संपूर्ण नगरपालिकेची आहे. मोकाट जनावरं असतील किंवा कुत्रे असतील किंवा मुकेजी जित्राबाई याचं बंदोबस्त करणं, योग्य वेळेस लसीकरणं आणि त्यांना पायबंद घालणं, ही सगळी जबाबदारी नगरपालिकेची आहे. प्रशासन ही जबाबदारी टाळतंय आणि मी या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो.
अ, या ठिकाणी नगरसेवक विठ्ठल शेठ पवार, आपण काय सांगाल? इथं अनेक वर्ष तुम्ही ह्या वार्डचं प्रतिनिधित्व करताय, आता जे सगळं चाललंय हे अ, तुमच्या काळात होतं का? असं जरी होतं तरी पण आता तुम्हाला काही हालचाली करता येत नाही आणि मग हे प्रशासन योग्य आहे का? अ, प्रशासकीय अधिकाऱ्यांचं काम योग्य आहे का? काय सांगाल तुम्ही या सगळ्या समस्यांबाबत?
नाही, याच्या अगोदर बी मी अ, नगरपालिकेमध्ये असताना अ, बऱ्याच वेळा इथं नगरपालिकेने कारवाई केली. बऱ्याच वेळा नगरपालिकेने कुत्रे पकडण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात वीस पंचवीस कुत्री पकडली गेली. त्याच्यामध्ये दोन, एक काळा आणि एक पांढरं कुत्रू, हे बऱ्याच वेळा प्रयत्न करून सुद्धा सापडलं नाही. मग एक चार पाच वेळा त्यांनी टीमने प्रयत्न केला पण ते सापडलं नाही. आणि त्याच्यानंतर एक पंधरा ते सोळा लोकांना आतापर्यंत ते कुत्रं चावले आणि ते कुत्रं पिसाळलेलं आहे. मी मगाही पत्रकार परिषद झाली त्यावेळेसही सांगितलं, हे दोन्ही कुत्र्यांना मारल्याशिवाय दुसरा पर्याय नाही किंवा प्रशासनाने त्याची काहीतरी जबाबदारी घेऊन त्यांना एक तर पकडलं पाहिजे किंवा त्याला पकडून कुठेतरी सोडलं पाहिजे किंवा त्याच्यावर काही कायदेशीर कशा पद्धतीने त्यांना मारता येईल ही कायद्याची त चौकटीत राहून त्यांनी ते केलं पाहिजे. पण हे असं प्रशासनाने केलं नाही तर गुजरमळ्यामध्ये घराच्या बाहेर निघायचं वातावरण राहिलेली परिस्थिती नाही. आणि बऱ्याच वेळा आम्ही प्रशासनाला बी सांगितलं, त्यावेळेस कारवाई झाली. आज चार पाच दिवस झाले दारुड्यांच्या एक लहान सहा वर्षाच्या मुलाला, अं, छोट्या मुलाला कुत्र्याने चेंदू चेंदू घेतलं. बाहेर कोणी माणसं नव्हती, ते सम्राट म्हणून अं, बाहेर आल्यानंतर तो छोटा मुलगा वाचला, नाहीतर आज वेगळीच काहीतरी आपल्याला बातमी ऐकायला मिळाली असती. माझी प्रशासनाला एक विनंती आहे की याच्यावर कठोर काय असेल ती कारवाई करावा. ते कुत्रे मारून टाका, पकडून न्या, काय करायचे ते करा. आणि मोकट जनावरांचा सुद्धा या गुजरमळ्यामध्ये भरपूर थवा आणि सुळसुळाट आहे. संध्याकाळी ह्या टायमाला पाच साडेपाच सहाच्या दरम्यान वयस्कर माणसं बाहेर येऊन बसतात. भीतीचं वातावरण वाटतं बुवा, ही कुत्री मोकट जनावरी वयस्कर माणसांना काही दागा फटका करू शकतात. मी एक आता हे पिसाळलेल्या कुत्र्यांना जनतेला बी सांगतो, गुजरमळ्यातल्या रहिवाशांना सांगतो का सध्या जोपर्यंत ते कुत्रं पकडत नाही तोपर्यंत आपल्या मुलांना बाहेर खेळायला आणताना जबाबदारीने किंवा सोडू नका, याची काळजी घ्या. धन्यवाद.
अ, खरं तर अ, रस्त्याने आपण पाहिलं तर रस्त्यावरती आता अ, कळपच्या कळप गायांचे आहेत. अ, प्रशासन काही पाहत नाही, अ, ते काही पांजरपोळामध्ये जाऊन सोडत नाही. अतिशय दयनीय अवस्था आहे कुत्र्यांची. इथं बरेच अ, हा- शेकडोमध्ये कुत्रे आहेत. रस्ते आता खराब दिसतात, सगळे पाणी साठलेले आहे. प्रशासनाने अजिबात योग्य अशी दखल घेतलेली नाही. अ, गटार तुंबले आहेत. मी सकाळीच पाहिलं अ, प्रीतम प- प्रकाशनगरच्या पुढे त्या मंगलमूर्तीला तर सगळं वरती सगळं येतंय. हे अ, प्रशासन खरोखर काम करतंय का? तुमचं या वॉर्डामध्ये काय आहे आता तुमचं अ, नागरिक म्हणून काय म्हणणं आहे?
नागरिक म्हणून आमचं एवढंच म्हणणं आहे की जे काही लोकांच्या प्रशासन नगरसेवक बॉडी नसताना ही सगळी जिम्मेदारी प्रशासनाची आहे आणि त्यांनी याच्यावरती अं, म्हणजे लक्ष दिलं पाहिजे की नागरिकांना कुठल्याही प्रकारची अं, त्रास झाला नाही पाहिजे. त्यावर अं, पाळीव प्राणी कुत्रे असतील भटके किंवा जनावर असतील किंवा अजून दुसरा कुठला ड्रेनेज लाईटचा किंवा इतर कुठलाही प्र- प्रश्न असेल तो प्रशासनाने अं, एकदम त्याच्यावरती लक्ष घालून तो सॉल्व्ह केला पाहिजे. एवढी.
तुमच्याकडे अनेक मुलं येतात इथं अ, विद्यार्थी क्लासेसला, तर तुमचं काय म्हणणं आहे?
आम्हाला मुलांना बाहेर सोडण्याची सुद्धा भीती वाटते आणि पालक मुलांना घ्यायला येईपर्यंत आम्हाला मुलांवरती लक्ष ठेवावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये आता माझ्या स्वतःच्या मुलाला दोन वर्षामध्ये तीन वेळा त्या कुत्र्याने चावा घेतलाय आणि त्या केसमध्ये मला रात्री बारा आणि एक वाजता मला पुण्याला ससून रुग्णालयामध्ये त्याला अँटीरेबिस व्हॅक्सिन देण्यासाठी घेऊन
तुम्ही मग त्याच्यावरती प्रशासनाकडे काय दाद नाही माहिती का? नगरपालिकेत नाही गेले का?
आम्ही भरपूर वेळा तक्रारी केल्यात. विठ्ठल काकांनी त्याचा पाठपुरा भरपूर वेळा पाठपुरावा केलाय. प्रशासनाने प्रयत्न केले, पण तरी हा प्रश्न अजूनही तसाच प्रलंबित आहे.
अ, मी परवाच अ, सरकार दवाखान्यात होतो. एक मुलगा, अ, तरुण मुलगा अठरा वीस वर्षाचा असेल, तो रात्रीचा बारा वाजता आला होता. त्याला कुत्रं चावलं होतं. त्या त्यावेळेस लस उपलब्ध होती, ती दिली, पण उ- लस उपलब्ध नाही, हे सुद्धा समस्या आहे. हे जे आता अ, प्रीतम प- पाटील आहेत, अ, तर त्यांनी ह्या सगळ्या त्यांची जी यंत्रणा आहे ह्या यंत्रणेकडे पाहावं, कारण अ, नसबंदी करून बरेच दिवस झालेत आणि जर ह्या अशीच परिस्थिती राहिली तर कुत्र्यांचं शिरूर म्हणून ओळखलं जाणार आहे.
मी सविता बोरुडे. ॲक्च्युली आजची आपले नगरसेवक अ, पवार साहेबांनी आज पत्रकार परिषद भरवली, कारण विषय फार सेन्सिटिव्ह होता. इथे गुरुवारी माझ्या भाच्याला अ, ईशांत राजेंद्र दारोळे याला पिसाळलेलं कुत्रं चावलं आणि अ, कुत्रं पिसाळलेलं होतं आणि इंजेक्शन घेण्यासाठी आम्ही अ, ग- ग्रामीणला गेलो होतो. सहा वाजले होते. त्याच्यानंतर तिथे आम्हाला काही अ, ते बंद असल्यामुळे शेवटी आम्ही नगरला सिव्हिल हॉस्पिटलला गेलो आणि तिथे आम्ही ती लस जी आहेत त्या घेतल्या. त्याच्यानंतर कालही मी वरिष्ठांशी अ, संबंध म्हणजे कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला की आम्हाला पुढची लस घ्यायची होती, पण त्यांनी आम्हाला सांगितलं की रविवारी ओपीडी शिरूर ग्रामीणची ओपीडी बंद असते. तर हे फार चुकीचं आहे. ॲक्च्युली ही तत्काळ सेवा आहे. कुत्रं पिसाळलेलं चावलेलं होतं. आमची शिरूरकरांची गुजरमळ्याची मागणी होती. सगळं वेळोवेळी आम्ही ती मागणी करतोय की आम्हाला ॲक्च्युली लस उपलब्ध करून द्यावी, पण ती काही उपलब्ध होत नाही. ॲक्च्युली पुणे ग्रामीण, शिरूर ग्रामीण हे सरकारी दवाखाना चोवीस तास चालू पाहिजे अशी आमची मागणी आहे. पण जर ते रविवारी ओपीडी बंद आहे असं जर वरिष्ठांकडनं सांगण्यात येत असेल ते फार चुकीचं आहे.
अ, या ठिकाणी तुम्ही काय सांगाल, किती जणांना कुत्रे चावले, तुमचं नाव काय?
माझं नाव सविता वाबळे आणि आतापर्यंत तेरा चौदा मुलांना कुत्रं चावलेलं आहे. आणि असं नाही की तीन चार महिने झाले चावले होतंय, दोन अडीच वर्ष झाला हा खेळ चालू आहे. तरी पण अं, प्रयत्न केले, पण ते दोन कुत्रे पिसाळलेले आहेत, त्यांच्यावर ऍक्शन घेतलीच पाहिजे असं आम्हाला वाटतं. कारण मुलांना खेळणं बाहेर म्हणजे नाहीच हे होत, बाहेरच पडता येत नाहीये मुलांना.
काही दिवसापूर्वी अ, मॅडम काळे मॅडम होत्या, त्यांनी राबवलं होतं कुत्र्यांना पकडून लसीकरण करणं, त्यांची नसबंदी करणं. आत्ता काही दिसत नाही. अ, नगरसेवक विठ्ठल पवार यांचा हा वार्ड आहे, आता ते अ, प्रशासन आहे, तर प्रशासनाच्या काळात योग्य होतं की नगरसेवकांच्या काळात योग्य होतं? आता कामकाज चालू आहे की व्यवस्थित?
आणि नगरसेवकांच्या काळात योग्य होतं ते, अ, काही ना काही पर्याय काढायचे याच्यावर, परंतु आता भरपूर दिवसापासून अ, याच्यावरती कुत्रे पकडून ने- अ, नेले नाही आहेत आणि अ, भरपूर मुलांना कुत्रे चावलेले आहेत. आम्हाला नगरपालिकेला ही विनंती आहे की त्या कुत्र्यांचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा.
अ, ताई तुम्ही काय सांगाल, इथं ही लहान मुलं तुमची खेळतायत, तर अ, ही जी अवस्था आहे आता, ही आत्ताची नाही, ही बऱ्याच दिवसापासून आहे, पण आत्ता काहीतरी व्हायला पाहिजे होतं, तरी पण प्रशासन अ, या त्यांनी सांगितल्याप्रमाणे अ, लसीकरण पण होत नाही, तर काय काय समस्या आहे तिकडं?
नाही, माझं म्हणणं असं आहे की आता मा माझ्या मुलालाच गुरुवारी कुत्रं चावलंय आणि आम्ही प्रायमरी इथं प्रायव्हेट हॉस्पिटलला आम्ही प्रायमरी ट्रीटमेंट घेतली. त्यानंतर मला नगरला न्यावं लागलं. तोपर्यंत त्याच्या पायातून रक्त हे चालू होतं.
तर प्रायमरी ट्रीटमेंट आधी काहीतरी मिळावी इथं, जे सेंटरला जे आहे ती लस मिळावी, जेणेकरून आम्हाला ससूनला जाणं किंवा नगरला जाणं, तोपर्यंत मुलांचं रक्त वाहणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. कारण एका आईला ही गोष्ट स्वतःच्या मुलाच्या स्वतःच्या डोळ्यासमोर मुलाचं रक्त वाहतंय, तो तडफडतोय, त्याला इतके इंजेक्शन देतात ते, तो तो किती मनस्ताप होतो आणि तो किती त्रास होतो, ते किती चीड होती आणि त्याच्यानंतर किती दिवसांनी तुम्ही रिॲक्शन घेताय. मला माहिती नाही बाकीचे कायदे कानून काय, पण माझी इच्छा अशी आहे की त्या दोन्ही कुत्र्यांना जीवच मारावं, कारण ते पिसाळलेले आहेत लहान लहान मुलांना. आज माझा मुलगा घरात आहे, पण बाहेर जरी कुत्रं घाबरले, माझ्या जवळ जरी असलं तरी तो माझ्या जवळ येतो, घाबरतो. पूर- मुलांचा कॉन्फिडन्स पूर्ण लो आहे. आज त्याला बसने जायचंय अं, शाळेमध्ये, तरी पण त्याची हिंमत होत नाही शाळेत जायची सुद्धा. तो आज मला म्हणते तुझं सगळं बंद कर, बिझनेस बंद कर, सगळं बंद कर, माझी शाळा बंद कर, तू घरातच राहा. आणि त्यालाही ख- बाहेर खेळायला जायचं नाही आणि मलाही बाहेर जायचं नाही. त्यामुळे तुम्ही प्लीज काहीतरी ऍक्शन घ्या त्याच्यावर. आणि माझं म्हणणं आहे की त्यांना जीव तर मारूनच टाकावं त्यांना.
नक्कीच अ, लोकांच्या भावना खूप अ, तीव्र आहेत. हे अ, दोन वर्षापूर्वी आपण अनुभवलं, या ठिकाणी कुत्र्यांना पकडलं, काहीतरी थोडंफार दाखवण्यापुरतं लसीकरण केलं, नसबंदी केली, परंतु आज ती परिस्थिती आहे. त्या शंभर कुत्रे असतील तर आज सहाशे झाले असतील, कारण त्यांचा वेग जो आहे झपाट्याने वाढतोय. तर हे जे अ, लसीकरणाचं अ, व्हायलाच पाहिजे. अ, शिवाय अ, स- काही लोकांचं म्हणणं असं आहे की नगरपालिकेने सुद्धा त्यांची जबाबदारी होती, त्यांची लसीकरण त्यांनीच करायला पाहिजे, किंवा हे जे चावलेत लहान बाळांना त्यांची पण लस त्यांनीच द्यायला पाहिजे होतं. म्हणजे अशी जबाबदारी त्यांनी घेणं गरजेचं आहे. आता प्रशासन आहे आणि प्रशासन असल्यामुळं या नगरसेवकांना काही अ, हात अ, त्यात घालता येत नाही या विषयाला, आणि म्हणून हे ढिम्म प्रशासन जे आहे नगरपालिकेचं हे खरोखर जागं होतंय का, सुस्त बसलेलं आहे, एसी मध्ये आहे, त्यांना या जनतेच्या भावना काय माहीत नाहीत. ते जुन्या नगरपालिकेच्या इमारतीमध्ये होतं तेच चांगलं होतं. आता तिथं गेल्यानंतर खरोखर ते अ, प्रशासन आता अ, ढिम्म झाले का एसीत बसून, हे एक अ, शंका उपस्थित होते. मी रवींद्र खुडे, आपलाआवाज विभागीय संपादक, शिरूर.